लक्षवेधी क्रमांक 4.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, विशेषतः मराठवाड्यातील खालसा झालेल्या इनाम देवस्थानच्या जमिनी आणि ह्या जमिनी काही खाजगी व्यक्तींनी महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांशी संगनमत करून स्वतःच्या ताब्यात घेतलेल्या आहे आणि काही ठिकाणी अतिक्रमणसुद्धा झालेले आहेत आणि या जमिनी देवस्थानाच्या ताब्यात द्याव्यात अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाने सूचना केलेल्या असताना सरकारने या सगळ्या जमिनी वर्ग 2 माझ्याकडे उत्तर आलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिक म्हटलेलं आहे खिदमतगाश इनाम जमीन फक्त ह्याच द्यायच्या झाल्या. आधीच्या याच्यात हा खुलासा पूर्ण नव्हता, कारण ह्या सगळ्या जमिनीचे वेगवेगळे प्रकार आत्ताच्या घडीला आहे आणि त्याच्यात फक्त आपण याच्यात मदत माश जमिनी पण आहे, खिदमत माश जमिनी पण आहे, त्याच्यानंतर
नाही, डायरेक्ट 101. आता हे झाल्यानंतर विशेष उल्लेख मध्यंतर दाखवला आहे, पण नाही घ्यायचं. दादा येणार आहेत का?
सशर्त मदत माश जमिनीचा सुद्धा याच्यात उल्लेख आहे.
अजितदादा आहेत.
मला याच्यातून एवढंच म्हणायचं आहे की या सगळ्या हस्तांतरणाच्या बाबी आता सरकारने नजराणाची सिस्टीम 50% ऐवजी 5% केली, याचं स्वागत आहे.
अर्थमंत्री
फक्त आता याच्यात खाजगी व्यक्ती किंवा खाजगी बिल्डर्स लॉबी असं शहरात हा प्रश्न येत नाही, ग्रामीण भागात हा प्रश्न येत नाही, परंतु शहरी भागातल्या अशा संस्थेमध्ये हा प्रश्न येतो.
ते प्रत्येक लक्षवेधीत घेतात.
माझा हा प्रश्न आहे की या गुंतागुंतीच्या पद्धती असताना शेतकऱ्यांना फायदा होण्याच्या ऐवजी खाजगी व्यक्तींना याचा फायदा होणार आहे असं एकंदर दिसतं आणि त्याच्यामुळे या तरतुदी करताना सरकारने मला असं वाटतं शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. नजराणा शुल्क कमी केलं हे चांगलंच आहे, परंतु याच्यातून मला असं वाटतं या खिदमतगाश मदतमाश या जमिनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर खाजगी व्यक्ती घुसण्याची शक्यता आहे. मला वाटतं याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी सरकार काय उपाययोजना अवलंबणार?
टिळेकर आहे, एकदा चेक करा.